सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तसं बघायला गेलं तर मी रात्रभर झोपायला नाही, आताही जागा आहे. फिजिकल कोचिंग करून आलोय आणि परत तुमच्यासमोर बसलोय. रात्री 1 वाजता, रात्री 1 वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई पोलीसची जे काही ऑफिशियल निवड यादी असतील किंवा लेखी प्लस फिजिकल मिळून येणारा जो मार्कलिस्ट आहे, ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला महाराष्ट्रातील एकमेव चॅनल, लक्षात ठेवायचं. रात्री 1 वाजता टेलिग्रामवरती. अजूनही झोपायला नाहीये, रात्रंदिवस पळतोय. सो अशा पद्धतीनं आता ही लाईन काय आहे असं तुम्हाला वाटलं असेल तर फायनली मला सांगायला आनंद होतोय की 2022-23ची पोलीस भरतीमधील सगळ्यात जास्त जागा असणारे, सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असणारं सीपी मुंबईचं लेखी परीक्षा, फिजिकल मिळून आणि फायनल निवड यादी या आऊट झालेल्या आहेत. आणि जे काय हजारो मुलं आहेत जे प्रतीक्षेमध्ये होते की निवड यादी कधी लागणार सर, निवड यादी कधी लागणार, आणि अचानक पहिली गोष्ट एक नंबरला लागली ती म्हणजे लेखी प्लस फिजिकलचं टोटल मार्क लिस्ट आणि then लागली निवड यादी. अशा पद्धतीनं रात्री स्फोट झाला 1 वाजता. त्याच्या आधी जी काही इन्फॉर्मेशन होती ऑफिशियल ती 11 वाजता मला हाती आलेली होती, पण तरी सुद्धा पुणे कारागृहासाठी सारखं जर पुढं पुढे जात असेल तर विद्यार्थ्यांना मग ह्याचा नाहक त्रास होतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो ह्या दृष्टिकोनातून सीपी मुंबई असेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरती असेल 2022-23ची, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या हाताला हात धरून तुमच्या वर्दीपर्यंत, पीडीएफमध्ये नाव येईपर्यंत तुमच्यासोबत तुमच्या हक्काचा माणूस होता, तो म्हणजे मी होतो. सो अशा पद्धतीनं फायनली सांगायला आनंद होतोय की 2022-23ची मुंबई पोलीस भरती यामध्ये निवड यादी ऑफिशियल आउट झालेली आहे. ज्या ज्या सर्व आदरणीय विद्यार्थी जे कोणी असतील, मुलं मुली, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून आणि संपूर्ण महाराष्ट्राकडून, त्याच पद्धतीने महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटकडून तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही लवकरच आता काही दिवसांमध्ये वर्दीवर आम्हाला दिसणार आहे. आणि सगळ्यात जास्त सुख हेच होतं माझ्यासाठी की खूप दिवस तुम्ही जर मागं बघितलं असाल तर अतिशय महत्वाचं की रात्री 11 वाजता, 12 वाजता, 1-1 वाजता सुद्धा लाईव्ह आलो, 1-1 वाजता लाईव्ह आलं, लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही सर्वांनी ते उघड्या डोळ्यांनी बघितलंय. आणि त्याच पद्धतीने कालचं सुद्धा एक उदाहरण म्हणजे 1 वाजता मी ऑफिशियल मार्कलिस्ट जी होती, म्हणजे लेखी प्लस फिजिकल मिळून, ती तुमच्यापर्यंत आपण शेअर केली होती. 1 वाजून 26 मिनिटांनी परत फायनल निवड यादी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या होत्या. एवढं जागून जागून तुमच्यासाठी हा सगळा प्रयत्न होता, दुसरं काहीच नाही. परत सगळ्यांचे मेसेज यायला लागले की सर, ऑनलाईन बॅच असतील, ऑफलाईन बॅचेस असतील, त्या मुलांचे मेसेज आले, टेलिग्राम असेल, युट्यूबच्या माध्यमातून असेल, ज्यांना ज्यांना मी मार्गदर्शन केलं, अगदी एक एक महिना अगोदर, 15-15, 20-20 दिवस अगोदर ज्यांना ज्यांना रिप्लाय दिलेत, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना त्यांनी मेसेज केलेत की सर, एवढा कॉन्फिडन्स कसा काय, एवढा एक्सपिरियन्स कसा काय, की सर तुम्ही सांगितलं होतं की तिन्ही पोस्टला सिलेक्शन होणार, तिन्ही पोस्टला सिलेक्शन झाले. सो दोन पोस्टला सिलेक्शन होणार, दोन पोस्टला सिलेक्शन झाले, एक पोस्टला होणार, एका पोस्टला झालेला आहे. त्याच पद्धतीनं थोडंसं काटावर आहे सर, 1-2 मार्काने मी परत वेटिंगला आहे सर, माझं काय होणार? तुझं होणार नाही सर, त्यांचं झालेलंच नाही. सो कसं काय? हा एक विषय. त्याच पद्धतीनं कट ऑफ सुद्धा लागलेला आहे, कट ऑफ सुद्धा लागलेला आहे. कट ऑफचं जे मी लावलेलो होता 1 ते 1.5 महिन्या अगोदर, 1.5 महिन्या अगोदर, तो कट ऑफ आणि हा कट ऑफ पूर्ण मॅच करून तुमच्यापर्यंत विश्लेषण देणार आहे. आणि कट ऑफ काय असतोय हे महाराष्ट्राला मी शिकवलेलं होतं, लक्षात ठेवायचं. कट ऑफ काय असतो? काही मुला मुलींनी मेसेज केलेत की सर, पहिला असं वाटत होतं की तुम्ही कट ऑफ जो सांगितलाय तो चुकीचा वाटत होता आम्हाला, पण आता तुम्ही पूर्ण परफेक्ट नियर अबाउट गेलेला आहे, हे कसं काय? यासाठी सांगतोय की रात्रंदिवस काढतोय, एवढाच विषय आहे. एकंदरीत खूप महत्वाचा विषय. कट ऑफवरती नंतर बोलूयात, बाकी सगळ्या गोष्टी आपण नंतर बोलूयात, पण आता मात्र गुलाल जो असेल तो लवकरात लवकर उधळायची तयारी करायची आहे. आजपासून सगळा विषय टोटली वेगळा झालेला आहे आणि सीपी मुंबई पोलीस भरती 2022-23ला फुल स्टॉप लागलेला आहे याची नोंद घ्यायची. म्हणजे ही भरती पूर्ण स्टॉप झालेली आहे. आता फक्त पुढच्या ज्या गोष्टी आहेत, मग याच्यानंतर काय होणार आहे, कागदपत्र तपासणी होईल, त्या पद्धतीने मेडिकल होईल, जॉईनिंग चालू होईल आणि त्या पद्धतीनं मग ट्रेनिंग बिल्डिंग सगळ्या गोष्टी होतील. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की मार्कलिस्ट कशा पद्धतीने आलेले आहेत, फिजिकल प्लस लेखी, त्याचं पूर्ण विश्लेषण बघणार आहोत. त्याच पद्धतीनं निवड याद्या कशा पद्धतीने आल्या त्यासुद्धा आपण पूर्ण विश्लेषण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघायचा, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्या त्या मुलांना इथून पुढचं जे मार्गदर्शन असेल ते अतिशय महत्त्वाचं असेल. मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंगमध्ये काय होणार, कसं होणार, सगळ्या गोष्टी, ट्रेनिंगमध्ये काय प्रॉब्लेम आलाय सर, मार्गदर्शन हवं आहे, 100% होणार, 100% होणार म्हणतोय तुम्हाला मी. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना मार्गदर्शन हवं असेल आणि ज्याची ज्याची निवड झाली असेल त्या आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की सर, माझे या या घटकामध्ये निवड झालेली आहे. तुम्हाला आपलं सगळं मार्गदर्शन अगदी मोफत असणार आहे. सो अशा पद्धतीनं परत एकदा सांगतोय, सगळ्यात महत्त्वाचा, आम्ही गेले 16 वर्ष 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत, खूप प्रामाणिक प्रयत्न करतोय. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय या युट्यूबच्या माध्यमातून की गेले 4 वर्ष झालं तुमच्यासाठी धडपडतोय प्रामाणिकपणे. काही पालकांनी अक्षरशः रडतेला ऑडिओ क्लिप मला आलेले आहेत काल रात्री की सर, माझ्या मुलगीचं सीपी मुंबईला सर पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्ही जे म्हणला ते झालेलं आहे आणि त्यांना टाईप करा येत नाही. सर, आज माझा बाबा हवा होता, सर आज माझे वडील हवे होते, त्यांना खूप आनंद झाला असता. एवढं जे मेसेज किंवा तो ऑडिओ क्लिप आहे ना, काळजाला भिडून गेलेला होता अक्षरशः. त्याचबरोबर काही एक्समॅन असतील किंवा काही आदरणीय विद्यार्थी असतील जे तुमच्यासाठी सिलेक्शन झालेले आहेत, रात्री 2-2 वाजता व्हिडिओ कॉल, रात्री 3-3 वाजता व्हॉट्सअप कॉल, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन एक विनंती करतोय की गेले काही दिवसांमध्ये कट ऑफच्या माध्यमातून जवळजवळ 11,000 मेसेज मला पडलेले होते. अक्षरशः डावा हात दुखतोय, अजूनही दुखायला लागलाय. रात्रभर तुमची लिस्ट काढलेत, 70 मुलांची यादी माझ्याकडे आले जे फायनली सिलेक्टेड झालेले आहेत ते.
दोन दोन तीन तीन घटकामध्ये, एक एक घटकामध्ये, आणि अजूनही जवळजवळ 40-50 मेसेज असंच पेंडिंग आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे आज ज्यांना मी सांगितले की 10 वाजता कॉल करणार आहे, मी स्वतः कॉल करणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्यांचं अभिनंदन करायला मी स्वतः कॉल करणार आहे आणि पुढचं मार्गदर्शन त्याला सांगणार आहे लगेच. प्रत्येकाला एक एक ते सव्वा मिनिटं वेळ देऊन त्याला शुभेच्छा देऊन त्याच्या पाठीवरती हात द्यायचा आहे की अजून पुढचे टार्गेट खतरनाक आहेत. डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर कोणते कोणते फोर्सेस आहेत, कशा पद्धतीने जायला भेटणार आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा, किती स्ट्रेंथ असते, त्यातले किती टिकतात, ते का टिकत नाहीत, सगळ्या गोष्टी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या इथून पुढच्या पोहोचवणार आहेत. सो अशा मोफत मार्गदर्शनासाठी तुम्हाला एक काम करावं लागते, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले 100% त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा पटकन की सर मी सिलेक्टेड झालेले आहे, एवढाच विषय. त्याच पद्धतीनं जे 120+ होते असे सर्व आदरणीय विद्यार्थी, जवळजवळ 700 मुलं, 700 मुलांना आता एकत्र केलेलं आहे आपण, जे 120+ होते. काही मुलांचं सिलेक्शन झालेलं नसेल, घाबरू नका, तुमच्यासोबत मी आहे, अजिबात घाबरू नका. तुम्हाला अजून सोर्स सांगेन मी की सिलेक्शन कसं होईल, अजून टेन्शन काय घेऊ नका अजिबात, मी तुमच्यासोबत आहे. आता हे पूर्ण डिटेल्स पाठीमागची हिस्ट्री आणि बिस्ट्री सांगायला थोडंसं आपण नंतर बघूया त्याच्यावरती, तरी आज खूप महत्त्वाचा विषय. आता एका व्हिडिओमध्ये महत्वाचं म्हणजे तुमची स्कोर लिस्ट, ज्याच्यामध्ये तुमचं फिजिकल प्लस लेखी मिळून कशा पद्धतीने आली, फायनल निवड यादी कशा पद्धतीने आली, कट ऑफवरती वेगळा व्हिडिओ राहणार आहे की कट ऑफ कशा पद्धतीने पूर्ण तिन्ही घटकाचा, चारही घटकाचा, सॉरी तिन्ही घटकाचा याचा वाद्यवृंदाचा अजून राहिलेला आहे, बॅट्समनचा अजून राहिलेला आहे, त्याच्यावरती मी नंतर बोलेन. पण आता खूप महत्त्वाचा विषय आहे की कळकळीची विनंती करतोय, राहिलेला असाल, नवीन पोलीस भरती तयार करत असाल तर पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ज्यांच्या ज्यांची निवड झाली त्यांनी मात्र गुड न्यूज द्यायला आम्हाला विसरू नका, एवढीच विनंती आहे. कारण एका लाईनसाठी आपण तडपडत असतो, यातनं काय मिळेल काय नाही मिळेल याचा विषय आम्ही केलेलाच नाही असं काय अजूनही सांगतोय, समजलं काय म्हणतोय. सो अशा पद्धतीनं पहिला आपण स्कोर लिस्ट बघूयात, मार्क लिस्ट कशा पद्धतीने आली, काय आले, then आपण मग निवड यादीकडे वळणार आहोत आणि मग आपला हा व्हिडिओ स्टॉप होईल अशा पद्धतीनं. तर पोलीस आयुक्त कार्यालय दिनांक 7/2/2025 मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 उमेदवारांना प्राप्त झालेल्या एकूण गुणांबाबत, म्हणजे जे काही तुमचे मार्क असतील फिजिकल प्लस लेखी मिळून ते एकूण गुणांबाबतचं हे GR लक्षात ठेवायचं. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 ची मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 19/7/2024 ते 16/1/2024 या कालावधीत घेण्यात आले आहे. तसेच लेखी परीक्षा दिनांक 12/1/2025 रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये घेण्यात आलेली आहे. आता हे आहे शिपाई कॉन्स्टेबलचं, सेम अशा पद्धतीने चालक असणारे, सेम अशाच पद्धतीनं कारागृह असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिन्ही घटक वाचून दाखवायची काही गरज नाहीये, फक्त एकच घटक सांगतोय. आणि ह्या ज्या PDF आहेत सगळ्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिला रात्री 1 वाजता ही इन्फॉर्मेशन देणारा एकमेव चॅनल आणि सगळ्यात पहिला सकाळी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करणारा एकमेव चॅनल. सो अतिशय फास्ट आणि अपडेटेड इन्फॉर्मेशन देणारा एकमेव चॅनल महाराष्ट्रात लक्षात ठेवायचं.
मैदानी चाचणीमध्ये गुणांबाबत काही उमेदवारांनी आक्षेप नोंदवलेले असून सदर आक्षेपांची पडताळणी केली आहे. मैदानी चाचणी व लेखी परीक्षांमध्ये प्राप्त झालेल्या गुणांमध्ये NCC C प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना सेवा प्रवेश नियमाबाबत तरतुदीनुसार 5 गुण अधिकचे देण्यात आलेले आहेत. NCC ज्यांचे आहेत त्यांना 5 गुण अधिकचे देण्यात आलेले त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारांना प्राप्त झालेल्या एकूण गुणांचा तक्ता सोबत उमेदवारांच्या माहितीसाठी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे त्यांनी सांगितलेलं आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी म्हणून सांगितलेलं आहे. तर नितीन पवार सर जे आहेत, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2चे पोलीस उप आयुक्त, सॉरी, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली ही जी PDF आहे ती आउट झालेली आहे. तर बघा, ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, एक्झाम सीट नंबर दिलेला आहे तुमचा, त्याच पद्धतीने कॅन्डिडेट नेम दिलेला आहे, जेंडर दिलेला आहे, डेट ऑफ बर्थ दिलेला आहे, ॲप्लिकेशन कास्ट, ज्या कास्टमधून तुम्ही अप्लाय केलेलं आहे ते दिलं आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी पण दिलेली आहे, म्हणजे reservation, other reservation, sports person असेल, वुमन असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, त्याच पद्धतीने अज्ञात असेल किंवा होमगार्ड असेल किंवा बाकीचे जे काही पॅरलल जे आरक्षण आहे त्याच्याबाबत सांगतोय, म्हणजे कम्पीकृत आरक्षण, त्याच्यानुसार ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ॲप्लिकेशन कॅटेगरी सांगितलेलं आहे, फिजिकल टेस्टचे मार्क सांगितले 50 पैकी किती पडलेले ते, रिटर्न टेस्टचे मार्क पण सांगितलेले, म्हणजे फिजिकलचे मार्क प्लस रिटर्नचे मार्क, NCC mark असेल तर यस तर 5 गुण, नसेल तर 0 0 दिलेले आहेत आणि टोटल मार्क पण दिलेले आहेत पुढे 126, 99, 130, 88, 114 अशा पद्धतीनं हे जे काही पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या जवळजवळ ज्या एकूण जागा होत्या त्या सर्व जागेंचं पूर्णपणे इथं लिस्ट दिलेलं आहे, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? आता हे झालं पोलीस शिपाईचं, सेम अशाच पद्धतीने चालकचं, सेम अशाच पद्धतीनं कारागृहाचं, सगळ्या लिस्ट याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सो हे झालं एकंदरीत मार्क लिस्टबद्दल. आता निवड यादीबद्दल थोडक्यात आपण बोलायचं आहात, कारण की निवड याद्या खूप महत्त्वाच्या आहेत. निवड यादीवरती जे काही पूर्ण डिटेल्स आहेत ते बघणार आहोत. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय 7/2/2025 मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरती अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत. पहिलंच सांगतोय गोष्ट, ह्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, ह्याचा पूर्ण अधिकार डिपार्टमेंटला असतो, लक्षात ठेवा. अंतरिम आणि अंतिम याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. जसे की मी तुम्हाला मागं जे तुमची अँसर की आलेली होती त्याच्यावरती मी सांगितलं होतं आणि ते नंतर चेंज होऊन परत आलेले होते. सो याचा संपूर्ण अधिकार त्यांना असतो, पण अंतरिम ही अशी असते की जोपर्यंत अंतिम येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्यात येतात, तर एवढं लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सो बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23ची मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीत घेण्यात आली आहे. तसेच लेखी परीक्षा दिनांक 12/1/2025 रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये घेण्यात आलेली आहे. जसे की 2500 वर्ग प्लस होते, 118 वगैरे शाळा कॉलेजेस होते, त्याच पद्धतीने 12 परिमंडळ होती. एवढं सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट दिलेले होते अगोदर. समजलं काय म्हणतोय?
सो महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 याच्या नियम 8 मधील पोट नियम 3 अ राष्ट्रीय छात्र सेना NCC क प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार 5 अधिकच्या बोनस गुणांसाठी पात्र राहतील. यानुसार मैदानी चाचणी व लेखी परीक्षांमध्ये प्राप्त झालेल्या गुणांमध्ये NCC C प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारांना सदर तरतुदीनुसार 5 गुण अधिकचे देण्यात आलेले आहेत. जे मगाशी सांगितलं तेच आहे. शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तात्पुरती अंतरिम निवड यादी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर निवड यादी ही निव्वळ कागदपत्र पडताळणीच्या तसेच इतर प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. खूप महत्वाचा आहे विषय, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं त्यामुळे सदर निवड यादीत आलेल्या उमेदवारांची निवड ही अंतिम निवड झाली असल्याचे समजण्यात येऊ नये. काल काय म्हणतोय, त्यामुळे अंतरिम आणि अंतिम या गोष्टींमध्ये फरक आहे आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ सूचना दिलेल्या आहेत. जर याच्यामध्ये एखादा कॅन्डिडेट राहिलेला असेल तर त्या कॅन्डिडेटला इन केलं जाईल आणि जो आत आहे त्याला बाहेर काढण्याचा अधिकार सुद्धा यांना लक्षात ठेवायचा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं सदर निवड यादीबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास दिनांक 7/2/2025 रोजी रात्री 9 वाजूपासून ते दिनांक 8/2/2025 रात्री 9 वाजूपर्यंत, म्हणजे काल 9 वाजूपासून ते आज रात्री 9 पर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. माझे नावच नाहीये, माझे मार्क कमी झालेत किंवा तुमचं काय अजून शंका असतील तर त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, हे लक्षात ठेवायचं. तर desk9recruitmentcell.mun.mahapolice.gov.in या ईमेलवरती तुम्हाला काही आक्षेप नोंदवायला सांगितलेले आहेत. दिनांक 8/2/2025 रोजी रात्री 9 वाजेपर्यंत प्राप्त होणाऱ्या ईमेलवर विनंती अर्जाचा विचार केला जाईल म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. नितीन पवार सर जे होते मगाशी त्यांच्या अध्यक्षतेखालीच सेम ह्या सुद्धा निवड यादीत त्या आउट झालेल्या, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं महत्वाचं म्हणजे पोलीस शिपायाचं. सो अशाच पद्धतीनं कॉन्स्टेबलचं हे आता वाचून दाखवलं आणि त्याच पद्धतीने चालक आणि कारागृहचं सुद्धा त्याच पद्धतीने आहे. याच्यामध्ये काही चेंजेस नाही, सेम याच पद्धतीने निवड यादी दिलेले आहेत. पहिला कट ऑफ दिलाय, नंतर निवड यादी वगैरे दिलेले आहेत. सो निवड यादीबद्दल बघूयात आपण. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 ची अंतरिम निवड यादी, SR number दिलेला आहे, ऍप्लिकेशन नंबर दिलेला आहे, तुमचा सीट नंबर दिलेला आहे. तदनंतर महत्वाचं म्हणजे तुमचं नेम दिलेलं आहे, जेंडर दिलेलं आहे, फिमेल की मेल अशा पद्धतीनं, डेट ऑफ बर्थ दिलेलं म्हणजे तुम्ही जन्मतारीख दिलेली आहे, ऍप्लिकेशन दिलेलं आहे, ऍप्लिकेशन कास्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही अप्लाय केलेलं होतं त्यावेळी तुमची कास्ट कोणती होती ते, ऍप्लिकेशन कॅटेगरी कोणती म्हणजे अदर रिझर्वेशन कोणते आहेत ते पण विचारलेलं आहे. त्याच्यामध्ये नंतर रिटर्न तुमचे मार्क म्हणजे तुमचे लेखीचे मार्क, नंतर तुमचे फिजिकलचे मार्क, NCC असेल तर NCCला 5 मार्क त्यांनी दिलेले आहे. टोटल मार्क त्यांनी सांगितलेलं आहे. सिलेक्टेड कास्ट जी आहे म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना जर ओपनची जागा घेतली असेल तर तुम्ही ज्यावेळी अप्लाय कॅटेगरी केलेली असेल त्यावेळी तुमचं EWS येईल आणि तुम्ही जर मार्क ओपनची घेतले असेल तर तुमचं जे सिलेक्शन कास्ट आहे ती काय असणार आहे, ओपन असणार आहे. सो अशा पद्धतीनं आणि सिलेक्शन कॅटेगरी पुढे दिलेलं आहे, फायनली जनरलमधून दिलेलं आहे. सो अशा पद्धतीनं हे जवळजवळ सगळ्याच्या सगळे घटकांचं याच्यामध्ये कट ऑफ, तदनंतर तुमचे कास्ट वाईज सगळे निवड यादी याच्यामध्ये दिलेले आहे. सेम चालकला, सेम कारागृहाला, याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. आता एक गोष्ट खूप महत्वाची, आता ही जरी रात्री 9 वाजता जरी आलेली असली तर रात्री ही 1 पर्यंत आलेली आहे. 9चं त्यांनी टायमिंग दिलेलं होतं पण ते आउट झालेली नव्हती.
1 वाजता आलेली होती रात्री 1, म्हणजे काल दिवस, काल इव्हनिंगपासून म्हणजे 9 वाजल्यापासून ते आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत तुमचे जर ऑब्जेक्शन असतील तर त्यांनी दिलेल्या मेल IDवरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. मग 2 दिवसानंतर 3 दिवसांमध्ये परत त्या मेलवरती विचार केला जाईल, त्यांना मान्यता द्यायची की नाही द्यायची ती गोष्ट डिपार्टमेंटची असेल. आणि दिल्यानंतर मग जर एखाद्या उमेदवाराला बाहेर काढायचं असेल तर पूर्ण परिपत्रक काढूनच त्याला बाहेर काढलं जाणार, याची नोंद घ्यायची आहे. असं डायरेक्टली कुणालाही न सांगता बाहेर काढू शकत नाहीत, याच्या आधीही सांगितलं होतं आणि आताही सांगतो. सो खूप महत्त्वाचा विषय होता की पहिला मार्कलिस्ट सांगितली, शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, then याच पद्धतीनं तुमची फायनल जी काही निवड यादी आहे, अंतरिम लक्षात ठेवा, अंतिम नाही, अंतरिम निवड यादी ज्या आहेत त्या सुद्धा तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेल्या आहेत. सो अशा पद्धतीने एकंदरीत ज्यांचं ज्यांचं लक्ष होतं की मुंबई पोलीसचं काय होणार, कसं होणार, कुठं होणार, काही 1-2 मार्कांना राहिले असेल बिचारे आपले आदरणीय विद्यार्थी, कोणी 4 मार्कांना राहिला असेल, कोणी 5 मार्कांना राहिला असेल, तोही माझ्यासाठी ग्रेटच आहे. आणि ज्यांनी निवड यादीच्या पुढे जाऊन मार्क केलेत ते सुद्धा माझ्यासाठी ग्रेटच आहे. त्यामुळं जे काही गेले भरती पडल्यापासून जो काही संघर्ष चालू होता माझा, तो अजूनही चालू आहे. जे हारले त्यांच्या पाठीशी उभा राहायचं आहे, जे जिंकलेत त्यांना अजून दिशा दाखवायची आहेत. अशा पद्धतीने सगळं मार्गदर्शन तुम्हाला असणार, लक्षात ठेवा. त्यामुळं हारला असाल, 2 दिवस फक्त मला द्या, या मुलांना प्रॉपर मार्गदर्शन करून तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा टास्क मी सुरू करतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही कुठं चुकलाय, काय चुकलाय हे मला सगळं माहिती आहे, तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची गोष्ट होती मुंबई पोलीस विषय. पूर्ण पालक असतील, विद्यार्थी असतील, सगळ्यांचं लक्ष लागून होतं की माझ्या मुलग्याचं होणार की नाही होणार. त्याच पद्धतीनं अवाढव्य, अवाढव्य म्हणतोय मी, जो कटऑफ लागलेला होता XYZ व्यक्तींनी आणि मुलांना नाहक त्रास दिलेला होता, त्यांना कळालं असेल की कटऑफ म्हणजे काय असतं, कटऑफ कसा लावला जातोय. आणि याच्यावरती सुद्धा पुढचा व्हिडिओ येणार आहे की आपण सांगितलेला कटऑफ कसा होता आणि डिपार्टमेंटकडनं आलेला ऑफिशियल कटऑफ कसा आहे आणि कुठं कुठं मॅच झाला आणि कुठं कुठं चुकलाय हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. समज काय म्हणतोय? सो ज्या ज्या आदरणीय विद्यार्थ्यांनी 11,000 मला कटऑफच्या बद्दल मेसेज केलेले होते त्या आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, काही मेसेजला माझ्याकडून रिप्लाय पोहोचलेला नाहीये. एवढं सोपा विषय नाही 11,000ला. विचार करा, एखाद्या मुलग्याला एखाद्या मुलगीला एक रिप्लाय दिला की त्याचे लगेच 2-3 रिप्लाय येतात की सर आता मला बोलायला लागले तर लगेच हे करूयात. मग त्यांच्या विचारात परत अशा पद्धतीने जेवढं होईल तेवढं 6,000-6,500 रिप्लाय मी प्रामाणिकपणे दिलेला लक्षात ठेवायचं. रात्रंदिवस जागून काल रात्री 1 वाजता मी ऑफिशियल तुमच्यापर्यंत पोस्ट केलेलं होतं सगळ्या गोष्टी, निवड यादी आणि बाकी मार्क लिस्ट टोटल. त्यानंतर आतापर्यंत मी 70 मुलांची लिस्ट काढून ठेवलेली आहे ज्याची फायनल निवड झालेली आहे आपल्या माध्यमातून, ऑनलाईन ऑफलाईन आणि सगळेच विद्यार्थी 70. आणि अजून सुद्धा 30-40 मेसेज पडलेले, म्हणजे अजून बाकी मुलांना कळालं पण नाही की निकाल लागलाय.
एवढी निवांत आहेत मुलं आणि त्यांना लागल्यानंतर सुद्धा त्यांनी हक्काने मेसेज करतीलच. सो आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की ज्यांची ज्यांची निवड झाल्या त्यांना पुढील मार्गदर्शनासाठी अतिशय महत्त्वाचं नियोजन किंवा मार्गदर्शन असणार, त्यासाठी आपला ग्रुप सुद्धा आहे, फायनल ग्रुप, त्या ग्रुपला सुद्धा ऍड करेन आणि पूर्ण दिशा सांगणार आहे की काय चुका लागले, काय डॉक्युमेंटवरती स्पेलिंग मिस्टेक आहे, काय मिस्टेक आहे, तुमचं डेट ऑफ बर्थ मिस्टेक आहे किंवा मेडिकलला काय पॉईंट आहेत, बाकी सगळ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोच करणार आहे. अतिशय महत्त्वाचा विषय असणार इथून पुढं. त्यामुळं टेलिग्रामवरती तुम्ही काय करायचं, मेसेज करा. त्याच पद्धतीनं व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा मेसेज करायचा आहे. फायनली आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे निकालाचा विषय असतोय आणि एकच लाईन आम्हाला हवी असते, sir finally I am selected in Mumbai police. या एका लाईनमध्ये आमचं जे काही गेले वर्ष झालं किंवा काही भरती पडल्यापासून जेवढा काही इतिहास आहे, तेवढं काही काही केलंय तेवढं सार्थक होऊन जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. एकही सेकंद रात्रीचं माझं मी झोपायला नाहीये, अजून कंटिन्यू जागा लक्षात ठेवायचं. सकाळी 5 वाजता जाऊन परत 6:30 पर्यंत शेड्यूल संपवून त्यानंतरचे शेड्यूल सगळे कॅन्सल करून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवलेला आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण की तुमच्या पडत्या काळामध्ये मी उभा राहिलेलो आहे, तर तुमच्या आनंदामध्ये सुद्धा उभा राहायचं आहे मला. आणि काही पालकांचे आग्रह एवढे आहेत, काही मुलामुलींचे आग्रह एवढे आहेत की सर तुम्हाला आमच्या घरी यायला लागते. सो त्यांना विनंती करतोय की मी जेवढं पॉसिबल आहे त्या सगळ्यांच्या सगळ्या घरी येऊन जाईल, टेन्शन काही घेऊ नका. आणि पुढील मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे की फोर्सेस बोललो किंवा डिपार्टमेंटल ट्रेनिंग असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील, डिपार्टमेंट PSI असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टींसाठी अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन तुमच्यासाठी असणार आहे. डॉक्युमेंटबद्दल तर मॅडम तर आहेतच, कारण की 2 टाइमला मुंबई पोलीसच्या फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मॅडम होत्या, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अनुभवाच्या बाबतीत कुणी नादच करायचं नाही. समजलं काय म्हणतोय? सो जेवढं देता येईल तर तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलकडे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. ह्या PDF सगळ्या तिथं 6 PDF आहेत, 6 का 7 PDF आहेत टोटल, त्या तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक आनंद असला मला झालेला आहे आता की सांगू शकत नाही शब्दांमध्ये, की 100% ज्यांना ज्यांना वर्दी भेटली त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना तर रिस्पेक्ट देऊन सांगतोय की तुम्ही जिंकलेला आहात, आता पाठीमागचा विचार करू नका, अजून पुढे कसं जाता येईल याचा विचार करायचा आहे. आणि जे हरलेले आहेत 2-4 मार्काने त्यांनी हत्यार टाकू नका. पाठीमागं पण सांगितलेलं होतं की बोतट करू नका, परत एकदा 2 महिन्यांना आपली लढाई आहे नवीन, जी स्वतः विरुद्ध असेल. पाठीमागे 4 मार्क कुठे गेले, पाठीमागे 2 मार्क कुठे गेले, या विचाराने आपल्याला पळायचं लक्षात ठेवा. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, आपण तुम्हाला मदत करणार आहोत. फक्त 2 दिवस गेले यातून की मग आपण रिकाम असणार आहोत, तुमच्यासाठीच आपण परत दिवस रात्र पळणार आहोत, लक्षात ठेवा. सो पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. आणि 100% ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांना परत परत आणि खूप वेळा शुभेच्छा देतोय. गुलालाचे फोटो वगैरे शेअर करा, आम्हालाही आनंद होईल. आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देऊ, आम्ही तुम्हाला मार्ग दाखवू, सगळ्या गोष्टी करू. हे जे बोलतोय महाराष्ट्रामध्ये कोणी देणार नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यांकडे काय आहे, स्वार्थ आहे. मी मगापासून सांगतोय की मी मोफत देणार आहे त्या विद्यार्थ्यांना, मोफत म्हणजे मोफत असणार आहे. काय मिळेल काय नाही मिळेल हे नंतरची गोष्ट आहे, पण तुमचे आशीर्वाद, तुमची साथ, आपले एकीचे बळ ह्याच्याच मार्गदर्शनाखाली 2021च्या पोलीस भरतीमधील 50 पोस्टच्या विद्यार्थ्यांवरती जो अन्याय होत होता त्या अन्यायातून त्यांना वाचवून त्यांना त्यांच्या ट्रेनिंगपर्यंत आता घेऊन गेलेला आहे आणि त्यांचं ट्रेनिंग पण सुरू झालेलं आहे. एक जाता जाता ताजं उदाहरण दिलेलं आहे. फक्त समजलं काय म्हणतोय? जिथं फक्त हा माणूस आहे म्हटलं तरी सुद्धा घाबरतात, असा विषय लक्षात ठेवायचा. लय मोठापणा गाजवत नाही, पण आज तुमच्या यशात मी सामील व्हायला लागलोय, कारण पाठीमागं एकही गोष्ट अशी कधीही बोललेलं नव्हतं. आज मात्र आनंदानं बोलू वाटतंय. 100% सर्व आदरणीय विद्यार्थी, त्यांचे पालक असतील, ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केले त्यांना सुद्धा आपण रिस्पेक्ट देऊन सर्वांचं अभिनंदन करतोय. आणि हरलेल्यांनी मात्र अजूनही सांगतोय, 2 महिने आहेत फक्त, परत एकदा सांगतोय, 2 महिने आजपासून फॉलो करा, आजपासून फॉलो करा. बघा निकाल नाही नाचवलं तर सोडून द्या विषय. समजलं? लेखीच्या बाबतीतही आपण उतरलेलो आहोत. 17, 19, 23 प्रश्न आपले आलेले होते, एवढे मोठे प्रश्न आलेले होते, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? काल काही मुलांचे किंवा आता सकाळपासून काही मुलांचे फोन आले की सर ती PDF जर घेतली असती तर कमीत कमी 7-8 मार्क जर भेटले असते तर मी उशीर जाऊन बसलो असतो पुढे. सो अशा पद्धतीने मार्गदर्शक हा आयुष्यात खूप महत्वाचा विषय असतो, लक्षात ठेवा. सो सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. बोलायचं तर खूप आहे, त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ येईलच की आम्ही कशा पद्धतीने प्लॅनिंग केलेलं होतं किंवा कशा कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या, ज्या पडद्यामागच्या गोष्टी होत्या त्या तुमच्यासमोर शेअर करणार आहोत. फक्त हे आजचा तेवढा दिवस म्हणजे थोडंसं वातावरण कमी होऊ दे, नंतर आपण तुमच्यासोबत बोलणार आहोत. त्यानंतरचा व्हिडिओ असेल कट ऑफ विषयी, कशा पद्धतीने कट ऑफ लागलाय, काय लागलाय वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर अजूनही काही मुलांच्या शंका असेल त्याच्याविषयी बोलणार आहोत. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी तर सांगतोय, पहिला टेलिग्रामवरती मेसेज करा आणि त्याचबरोबर व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज करायला विसरू नका. मी तर सांगतोय, धन्यवाद.